नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना बाहेरील देशातला आहे. मी अगोदरच सांगितले ना, देश कुठलाही असो, आपले व्हिडिओ ना गाडी चालवण्याबद्दलच असतात. हा एक रोड ना रात्रीचा वेळ आहे, सुमसाम रस्ता आहे. प्रत्येकाला असं वाटतं की असा रोड सुमसाम असल्यानंतर आपण गाडी पळवावी.
脚上 有没有看到有车子在那边？
没有，你有看 到车来吗？
सगळ्यांना वाटतं, जे ड्राईव्ह करतात, फोर wheeler असो, टू व्हीलर असो,
没有看 到外的车子。
拖走了吧？
पण काही काही गोष्टी असतात ना, त्या ड्रायव्हिंगमध्ये तंतोतंत पाळल्या पाहिजे.
应该
भले तुमच्या गाडीचा स्पीड असू द्या, पण ज्या वेळेला असं काही वळण असेल त्यावेळेला तुमचा गाडीचा वेग ना कमी असायला हवा, नाहीतर अशा घटना या होतच राहणार.
这是那个是TVBS，
哦，啊，啊，两 家不会，<laughs>
तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की आपली चुकी काय झाली असेल.
没有，那 个彰化太大了。
哦。
तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.